रामकुंडाला भेट देताना आम्ही सगळ्यात पहिले नाश्ता केला.
आम्ही पोहे घेतलेत आणि चहा घेतलाय. उत्तम आहेत ना पोहे. पोह्यावर आम्ही आता चहा पितोय. खूप छान. गंगेवर बसून पोहे खातोय आणि चहा पितोय. खूप छान आहे चहा. हे आहे हॉटेल ओम गुरुदेव. तिकडे तुम्ही नाश्त्याला येऊ शकता. छान गरम गरम पुऱ्या तळून तयार होत आहेत आणि आम्ही ऑर्डर केली आहे पुरी भाजी. मला पुरी कशी आहे?
प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांचा अडीच वर्षाचा वनवास हा पंचवटी भागात वास्तव्य करून भोगला आहे. तर ह्या पंचवटी भागातीलच ही गोदावरी नदी,
हा आहे गंगेवरचा बाजार.
जिला महाराष्ट्रातील गंगा म्हणतात.
बघ द्राक्ष केवढी मोठी मोठी आहे. दोन किलो पन्नास मध्ये बघ.
इथे प्रभू श्री रामचंद्रांनी स्नान केले आणि म्हणूनच गोदावरी नदीच्या या भागास रामकुंड असे म्हटले जाते.
आणि हे आहे गंगेचं पाणी.
जर तुम्ही nashikdarshan करायला येत असाल
ते पाय धुतलेच पाहिजेत.
तर रामकुंडात स्नान हे केलेच पाहिजे.
शुद्ध थंड. श्रेया, तू हाताने तोंडावर पाणी मार तुझ्या.
आणि रामकुंडाजवळील शंभर मीटरच्या भागातच तुम्हाला kapaleshwar mandir, काळाराम मंदिर, गोराराम मंदिर आणि सीता गुंफा यांचे दर्शन घेता येईल.
आलोय गोराराम मंदिरमध्ये. सुंदर मारुतीची मूर्ती आहे.
जर तुम्ही नाशिक दर्शनासाठी इथे वास्तव्य करायचा विचार करत असाल तर भगवानदास खिमजी हॉटेल रिव्ह्यू मी एका व्हिडिओत दिलेलाच आहे. हा व्हिडिओ पण nashikdarshan या प्लेलिस्टमध्ये आहे. शिवाय वरती आय बटनवर पण हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की एक लाईक बटन हिट करा आणि travel and stay चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे दर मंगळवारी चार वाजता नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटू शकेन.